नमस्कार, तर आज दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे ताजे सोयाबीनचे बाजारभाव आपण या ठिकाणी बघणार आहोत. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ सर्वांसाठी ठरणार आहे. सर्वांनी व्हिडिओला लाईक नक्की करा, या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आज जर बघितलं तर दिनांक अठरा ऑगस्ट रोजी राज्यात सोयाबीनच्या बाजारभावात जे मोठी तेजी पाहायला मिळत नाही, थोडीच तेजी आहे, हलका ते मध्यम या ठिकाणी जे बाजारभावात बदल होऊ शकतो. सध्या जर बघितलं तर या ज्या जालना जिल्ह्यामध्ये कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर कमीत कमी तीन हजार नऊशे पन्नास तर जास्तीत जास्त चार हजार सहाशे पन्नास रुपये बाजारभाव आहे. अहिल्यानगरमध्ये कमीत कमी तीन हजार आठशे तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. लातूरमध्ये बघितलं तर कमीत कमी तीन हजार नऊशे पन्नास तर जास्तीत जास्त चार हजार सातशे रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. हे बाजारभाव स्थानिक व्यापाऱ्यांकडे आहे. सध्या जर बघितलं तर बाजारभावात मोठी वाढ होणे गरजेचे आहे. धन्यवाद सर्वांचे, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.